नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा.
नमस्कार, मी रोटरियन मिलिंद शेलार, अध्यक्ष, rotary club of Talegaon M I D C. Rotary club of Talegaon M I D सीचे संस्थापक अध्यक्ष रोटरियन संतोष खांडगे यांच्या प्रेरणेतून डॉक्टर डे व सी ए डे निमित्त भव्य रक्तदान शिबिर आयोजित केले आहे. रक्तदान हा समाजसेवेचा एक महत्त्वपूर्ण भाग आहे आणि आपल्या छोट्या प्रयत्नामुळे अनेकांना नवजीवन मिळू शकतं. मी सर्वांना आग्रह करतो की या शिबिरात सहभागी व्हावे आणि समाजासाठी आपला हातभार लावावा. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.